काजूच्या बिया भेटल्या, डालबीला गेला, डालबी पण भेटली आणि काजूच्या बिया पण भेटल्या बघा. मस्त. आज कालवान भारी वल, जबरदस्त कालवान करणार डालबीचा आणि भाजी दोन्ही.
पडेल का जेवणात?
कुठलं काय उतर उतर चल.
पुढं आलाय ना ना
हो बाबा, हे बघा अननस बघा, हा बघा एक नंबर अननस.
हे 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 फोटो काढा इकडं.
हे बघा इकडं पण,
हा बघा
हे बघा किती
भरपूर झालं, ज्या वेळेला सांगायला पाहिजे. हे बघ,
आपल्या खात नाही काय नाही.
हे बघा
इकडं खाली पण आहे.
एक नंबर अननस.
काठीतच ही बघा पडली, काठीतच होती.
हा उचल दे.
काजूची ती जाडी आहे ह्या मध्ये.
हे बघा काळीची बी शेवटला झालेली, चुकून झालेली आणि सुकी बी कुठं आहे.
घ्या.
हे बघा सुकोट बी कुठं आहे.
हे पण आहे बघा या.
अरे हो तीन झाल्या. या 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 या. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो मी महेश भानशे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो आज आलो आहे मी इकडे गावामध्ये, आमच्या कोकणाच्या गावामध्ये, जावळे गावामध्ये इकडे शेतात आलो आहे. आणि शेतामध्ये यासाठी आलो आहे की इकडे डालबी टिपण्यासाठी आलो आहे. डालबी डालबी म्हणजे वाल, जे पडलेले वाल असतात ते पाऊस दोन तीन दिवस झाले पाऊस पडला, पडल्यानंतर ते वाल फुगतात, फुगल्यानंतर जे पडलेले जे वाल असतात ते वरती येतात आणि मग ते वाल आपण जमवायची. ती डालबी एक अप्रतिम अशी जबरदस्त लागते. काय बाबा कुणाच्याकडून गुराई? हां हां बरं. तर मित्रांनो हे बघा इकडे जी गुरं आले आहेत ती पनवीची गुरं आहेत आणि वस वावण सोडलेली गुरं आहेत, म्हणजे जी सोडून दिलेली ते पनवीची गुरं इकडे आले ते बघा. ते आता त्यांना अबू येऊ दे इकडे, इकडे येऊ दे. या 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 या. तर इकडे ते आता शेती चालू झाली आहे. आता तरवे पेरलेले आहेत ना, ते मग ते उकरून वाट लावतील म्हणून त्यांना आता बाहेर काढतायत. या भरपूर आहेत बाबू, कडप ते कडपच आहे. काय बोलताय? हाय हाय हाय. नाही पण हे ना आता सवय लागली बाबू.
हो वैनवा घेऊन जाऊया ना सर्वांना. हे बघा तर मित्रांनो, हे बघा वाल असे पडलेले असतात खाली, फक्त जाऊन आपल्याला टिपायचे. हे बघा, हे बघा पडलेले वाल असतात भरपूर आहेत. हे बघा हे वाल फुगलं आहे, पाऊस दोन तीन दिवस पाऊस पडला आणि आज बऱ्यापैकी वरती आले. ते बघा खूप छान आहे ते बघा. आणि याची भाजी पण लय भारी होते. आता बघा काही हे बघा पानं आले, बघा पानं आलेत हे बघा याला, हे पण छान लागते आणि खायला पण भरपूर टेस्ट येते याला आणि एकदम मस्त वाटते. हे बघा भरपूर आहे, फक्त आपल्याला फुकट ची टिपायला यायला पाहिजे तेवढंच कष्ट आहेत. हे बघा प्रत्येक ठिकाणी म्हणजे जेवढ्या शेतात जा ना तुम्ही तिकडे हे सगळे पडलेले असतात, कारण ते सुकलेल्या शेंगा जेव्हा पडतात ना त्याचे हे बिया आपल्याला टिपायचेत बस, बाकी काही नाही. बघा एका ठिकाणी बघा पानं आले, बघा पानं आलेत, हे बऱ्यापैकी लवकर झालेलं आहे. हे बघा, हे बघा एवढे जमले. तर मित्रांनो इकडे आमची पोरगी आली आहे मनोश्री आणि बायको आली आहे डालबी टिपायला. हे बघा इकडे मनोश्री डालबी टिपते. <clears throat> बाय किती भेटली? अरे भरपूर भेटली बाया, धर ठीक आहे. हे काय मस्त, हो तू भरपूर टिपलीस बाया गो.
मी जास्त टिपली तुमच्यापेक्षा. हम्म.
इकडे चल आपल्या शेतात चल.
चला.
हा तर मित्रांनो आत्ता आम्ही प्रॉपर आमच्या शेतामध्ये आलो आहे. आमचा स्वतःचा शेत आहे तिथं आलो आहे. ही बघा अशी डालबी येते बघा, हे पानारलं आहे, याची पण चव छान लागते मस्त. आणि आता आम्ही टिपतो इकडे आमच्या शेतात, बघूया काय आहे काय. थोड्या थोड्या बऱ्यापैकी सकाळी लोकांनी भरपूर नेली, आता कुठे कुठे झालेले आहे तरी पण आपल्याला सकाळी आम्ही पण भरपूर नेले आणि आता पण बऱ्यापैकी खाण्यापुरती भेटेल आम्हाला. बघूया हे गावाला राहिल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी फ्री फ्री म्हणजे फुकट भेटतात, फक्त आणायचं आपल्याला जाऊन एवढंच काय नाही. अर्ध्या एक तासामध्ये पाहिजे तेवढी डालबी भेटेल. ही आमच्याकडे अशी डालबी असते. अरे वा पैसे भेटले भैया, पैसे भेटलं.
हम्म? किती?
किती भेटले असते भैया सांग?
जुना शिक्का.
हां जुना असो नवा असो भेटले ना
जुना शिक्का. पण ते जुना शिक्का भेटला तरी.
भैया. किती आहेत माहिती आहे? पन्नास पैसे.
हे बघा,
लस्सी होती.
शेतात माझ्या पन्नास पैसे भेटले बघा. म्हणजे <laughs> शेतामध्ये धान्य पण उगवतो आणि पैसे पण उगवतात. हे बघा, पन्नास पैसे भेटले, जुने आहेत पन्नास पैसे. आणि पैशाचा कॉईन आज भेटला मला दोन हजार नऊ, पन्नास पैसे.
आणि शेताच्या साईडला.
बघा इथे आमचा हा शेताचा हा बांध आहे बघा. या बांधावर आम्ही नाचणी करतो आणि जास्त ऊन वगैरे असलं ना तर आम्ही बघा हा शेताच्या बांधावर एक कलमाचा आंबा लावला आहे, कलम आहे. हे बघा, कलमाच्या एक झाड आहे आणि त्या झाडाखाली मस्तपैकी विश्रांती वगैरे घेतो. जेवायला खावायला इथंच आम्ही असतो, जेवतो वगैरे इथं मस्त जेवायला पण सावली पण आहे. आणि आमचा हा खूप मोठा इथून एक तो जवळजवळ त्या बांधापर्यंत आमचाच आहे शेत. हा बघा, तो बघा त्या एंड तो लास्ट आणि हा इकडे त्या इथं अर्ध्यापर्यंत रे बघा इथे हा चोंडा. त्याच्या तिकडे दुसरा आहे संदीप भानशे वरती त्या साईडला, तिकडे वाघरे, तिकडे वाघरे आहेत आणि इकडे वरती रामाने. अशी आमची इकडे परिसरावरती संपूर्ण वरची शेती आहे आणि अजूनही लोकं करतात. जास्त करून कडवे वाल वगैरे भेटतात, भात वगैरे पिकवतात आहे बऱ्यापैकी अजून आहेत, पण खाली साऱ्याकडे जास्त लोकांनी शेती सोडलेली आहे आणि इकडे अजूनपर्यंत लोकं करतायत. चांगलं आहे, करा आपापली शेती करा, थोडीफार मिळते शेतीतून, जास्त नाही पण थोडी तरी करायला पाहिजे, कारण ही जर शेती सोडली तर उद्या परत हे बघ भरपूर भेटले या, बस जबरदस्त.
हो.
चला खूप झाले. ए चल ए या इकडे चल, चला इकडे पुढे बघूया.
ते घेऊन ते.
हे इकडे तरवं भाजलं का या, तरवं भाजून ठेवलं तेव्हा सर्व दाढी पेरून झाल्या. हा
हं. मी जाऊन बसून इथं.
मस्त मस्त आहे बघ, दोन भेटल्या या. चांगले काय काय ठिकाणी चांगले आहे, जाळजाळी आहेत.
मग म्हणून तर
बैलगाय बैलगाय का काहीतरी असं बोलतात ते. अगं ते बघ चालतात बघ बैलासारखं.
काय ना
हा.
त्यांना काय म्हणतात माहिती आहे?
काय?
हो काय
संपलं.
अजून पावसाला चार पाच दिवसच झालेत, पण बघा भात बघा उगवला इथे. ह्या बघा भात उगवला आहे बघा. चार पाच दिवसच झाले पाऊस पडलेला, पण हा भात एवढा उगवला कसा काय लवकर? हा
हो तिकडं पण.
हो बऱ्यापैकी भात उगवला आहे.
मगाशी अख्खा शेत भरलेला.
केवढी मोठी आहे माहिती आहे.
चार नंबर.
मग
खोल आहे ना भरपूर.
चिऱ्याची गावातल्या लोकांनी बांधले नाही.
खोल असेल भरपूर.
मग खोल म्हणजे तीस फूट खोल आहे बाई भाऊ.
इथून बाईपर्यंत किती?
तर मित्रांनो आता आमची डालवी बघा एवढी झाली आहे. ही बघा एवढी भेटले, भरपूर झाली, बस झाले. आता संध्याकाळचे साडेपाच सहा वाजलेत. आता आम्ही निघतोय घरी. सकाळी पण बरीच भेटली डालबी, आता पण म्हटलं चला थोडे घेऊन येऊया संध्याकाळला कालवणाला, है ना. एकदम मस्त कालवण तो भारी आहे ना, मला डालबी लय आवडतं. <clears throat> आणि पहिला पाऊस पडला ना की पहिल्या पावसाच्या नं दोन तीन दिवसानंतर ही डालबी वरती येते. वर आल्यानंतर आपण सगळी लोकांना माहिती आहे डालबी दोन तीन दिवसांनी फुगते. फुगल्यानंतर ती सगळी वरती दिसणार ॲटोमॅटिक. आपली उचलायची घेऊन यायचा. काय मेहनत फक्त अर्धा एक तासात हे बघा एवढी भेटले आम्हाला. किती तास झाले, एक तास पण नाही झाला. हे बघा एवढी भेटली, तिघा जण होतो बस. बराचसा परिसर आहे खाली. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा आणि बाजूला जी घंटी आहे ना ती बाजूला तिला क्लिक करून आम्हाला चांगला प्रतिसाद द्या
त्यांची खलाटी.
आणि जेवाय पण या.
आणि सबस्क्रायबर तर व्हाच, कारण माझे सगळे लोक व्हिडिओ नवीन नवीन बघायला तुम्हाला मिळतील. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघताना त्याबद्दल तुमचे सगळ्यांच्या मनापासून आभार, धन्यवाद. आणि असंच सगळा सहकार्य करत राहा आम्हाला आणि आमच्या व्हिडिओ नवीन नवीन तुम्ही पाहत राहा. तर चला तर जिथे तुम्ही असाल तिथे एकदम सुखरूप राहा, खुश राहा, आनंदित राहा. आम्हीसुद्धा आनंदित राहो. चला तर bye bye, tata, take care, आपली काळजी घ्या. चला.